बघा, बऱ्याच कलाकारांना आपण टीव्हीवर बघतो, पण हेच काही कलाकार आपला आठवडी बाजार असतो आणि या आठवडी बाजारामध्ये स्टॉल लावलेला आहे. बघा कशा वस्तू विकतात सर्व कलाकार. दादा कोंडके साहेब, आपण ज्यांचे अनेक चित्रपट पाहिले असतील, दादा कोंडके काय वस्तू विकतात बघूया. दादा कोंडके.
नमस्ते. घ्या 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 घ्या, नाडीवाली चड्डी घ्या. या मायला, अरे खालून हवा वरतून हवा, हवाच हवा. अशी चड्डी तुम्हाला पूर्ण मार्केटमध्ये नाही भेटणार. आमची मावशी बोलते शिरप्या चड्ड्या विकून दे या मायला यांच्या.
यानंतर अवघ्या महाराष्ट्राचे सरपंच निळू फुले साहेब, निळू भाऊ सुद्धा वस्तू विकतायत. निळू भाऊ बघा काय विकतायत.
बाई बाई, साडी घ्या, लाल घ्या, काळी घ्या, गुलाबी घ्या, पिवळी घ्या. होलसेल लावले, होलसेल, स्वस्तामध्ये एकदम मस्त बाई. अशी साडी पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला भेटणार नाही.
तर एक बाई येते आणि निळू भाऊंना बोलते, निळू भाऊ मागच्या वेळेला तुमच्याकडे साडी घेऊन गेली होती, तिला होल पडला होता. निळू भाऊ त्या बाईला बोलतात,
बाई तुम्ही दुकानाचं नाव वाचले नाही, होलसेल आहे तर होल असणारच.
यानंतर गाढवाचं लग्न चित्रपट आपण पाहिलाच असेल. मकरंद अनासपुरे सुद्धा मडकी विकतायत. मकरंद अनासपुरे पाण्याचं माठ विकतायत.
ए <laughs> म्या सावळा आवळा कुंभार, माती तोडावितो, मडकी खोडावितो, तसा माझा परपंच बरा आहे. माझी दोन गाढव आणि एक गंगी आहे. ए अरे पाण्याचा माठ घ्या, एक वर्ष तुम्हाला टेन्शन नाही. <laughs> काय त्या फ्रीज मध्ये आहे रे, पाण्याचा माठ घ्या.
यानंतर ज्यांचे आपण अनेक चित्रपट पाहिले असतील, साऊथ, मराठी आणि तमिळमध्ये सुद्धा ज्यांनी अनेक काम केलेले आहे, सयाजी शिंदे सुद्धा वस्तू विकतायत. सयाजी शिंदे.
हे अलीकडे उंदीर, पलीकडे उंदीर, चायला उंदीरच उंदीर. उंदरांचं औषध घेऊन जा. ए नारू, उंदीर नाही मेले तर गॅरंटी देतो. ए गॅरंटी चाहिए, नाही मेले तर गॅरंटी देतो. असं औषध आहे माझ्याकडे नारू. ए नारू घेऊन जा.
नाना पाटेकर साहेब त्यांचे मित्र, त्यांचा सुद्धा बाजूला स्टॉल आहे. नाना पाटेकर साहेब, नाना पाटेकर साहेब मच्छरची बॅट विकतायत. नाना पाटेकर.
अच्छा है, अच्छा है. ए क्या अच्छा है? अरे मच्छर मारने का बैट अच्छा. ए कलम वाली बाई लेके जा, मच्छर नहीं काटे. ए ए कलम वाली बाई जा, चिखलूच्या, अरे खूप मच्छर खातात रे.
यानंतर फिर हेराफेरी चित्रपट आपण पाहिलाच असेल. परेश रावल बाबू भैया यांचा सुद्धा आवाज काढताय परेश रावल.
ये राजू, ये राजू, ये श्याम, पकड़ मेरे को पकड़. चलो, मेरा चश्मा किधर है? अरे चश्मा रख रे बाबा, मेरे सहयोग मित्र मंडल में जाने कर बाबा, मेरे को गॉगल दिए रे बाबा. ये राजू चल रे, फोड़ साले का खोपड़ी तोड़ रे.
मजा येते का? यानंतर एक सुंदर असा अभिनेता ऋतिक रोशन, कोई मिल गया चित्रपट आपण पाहिलाच असेल. जादू आली का त्याला पावर येते. कोई मिल गया.
मैं जा रहा हूँ मैं. आइला जादू कहाँ गया? चलो मुझे प्रोग्राम में जाना है, मैं जाऊंगा सहयोग नगर में जाऊंगा. जादू कहाँ गया? छोटे बच्चे के लिए जोरदार ताली होनी चाहिए. अब सब मेरे दोस्त हो गए.
यानंतर गदर चित्रपट आपण पाहिलाच असेल. आताच त्यांचा गदर तो सिनेमा खूपच हिट झालेला आहे. सनी देओल.
काजल, काजल तुम सिर्फ मेरी हो काजल. अगर इस चौखट पे मारे थे तो समझो मर गया. या सिर्फ जादू का लाश है. ये मजदूर का हाथ का दिया तो कहे तो बाबू, तो कहे तो काटू.
बघा, मध्ये मध्ये एक गाणं फेमस झालेलं 5-6 वर्षापूर्वी. शांताबाई गाणं इतकं फेमस झालं की घराघरामध्ये शांताबाईच गाणं होतं. या शांताबाईला काही सिने कलाकार प्रपोज करायला आले असते तर कसा प्रपोज केला असता? निळू फुले साहेब आलेले प्रपोज करायला. निळू फुले.
रूपाची खाण, नजरेचा बाण, बिनकामाने मारती चकरा, तुझ्या नखरा इकडून तिकडून, शांती भवानी लवकर हो बोल.
शांताबाई बोलते हाट मेल्या. यानंतर सयाजी शिंदे सुद्धा प्रपोज करतात. सयाजी शिंदे.
हे रूपाची खान, नजरेचा बाण, बिनकामानं मारते चकरा, तुझा खाना.